राज्यातील शेतकऱ्यांना पाणीपुरवठा करण्यासाठी आवश्यक असलेल्या विद्युत पाणी पंप कनेक्शनसाठी महावितरणकडनं ऑनलाईन अथवा ऑफलाईन अर्ज प्रक्रिया सुरू आहे. मात्र काही ठिकाणी संबंधित अधिकारी आणि कर्मचारी शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप कनेक्शन घेण्याची सक्ती करत असल्याचे प्रकार समोर येत आहेत, अशी माहिती भाजपाचे देगलूर बिलोलीचे आमदार जितेश अंतापूरकर यांनी नागपूर इथं अधिवेशनामध्ये दिली.
अध्यक्ष महोदय, हा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शेतीला पाणी पुरवठा करण्यासाठी आवश्यक असलेले विद्युत पाणी पंप कनेक्शन अर्ज महावितरण कंपनीने ऑनलाईन अथवा ऑफलाईन उपलब्ध करून देणे आवश्यक असताना संबंधित कर्मचारी शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप कनेक्शन घेण्याची सक्ती करीत आहेत. सौर ऊर्जा पंप ही काळाची गरज जरी असली तरी शेती पाणी पुरवठा करणाऱ्या विद्युत पंपाच्या बाबतीत या पर्यायाची यशस्वीरित्या अद्यापही कसोटीवर खरी उतरली नसल्याने शेतकऱ्यांना महावितरण प्रचलित विद्युत पाणी पंप कनेक्शन उपलब्ध करून देणे गरजेचे न्याय आणि त्यांचा अधिकार असल्याने नवीन विद्युत कनेक्शनसाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारून तसेच कोटेशन देऊन प्राधान्य क्रमाने वीज पंप बसवण्यासाठी विद्युत कनेक्शन उपलब्ध करून देणे MAHARASHTRA शासनाने संबंधित विभागाला तात्काळ आदेशित करण्यात यावे, हे मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे मांडत आहे. धन्यवाद.